अक्कलकोट शहरात मागील दोन दिवसात मोकाट वावरणाऱ्या जवळपास शंभर कुत्र्यांवर विषप्रयोग झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात कुत्रे मृत्यू पावल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. याची गंभीर दखल आता पाल ॲनिमल वेलफेअर फाउंडेशन या प्राणी मित्र संघटनेने घेतली असून शहरातील प्राणीप्रेमीही आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणाची संपूर्ण सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी पुढे येत आहे. यातील काही कुत्र्यांनी जरी चावा घेतलेला असला तरी त्यांचा बंदोबस्त अन्य मार्गाने करण्याची सोय सरकारने केलेली असताना अशा पद्धतीने प्राण्यांना मारणे हे अत्यंत चुकीचे असल्याची प्रतिक्रिया शहरवासियातून व्यक्त होत आहे. याबाबत नागरिकांमध्ये देखील संतापाची भावना आहे. एकोणतीस तारखेपासून शहरात वेगवेगळ्या चौकामध्ये आणि गल्लींमध्ये कुत्रे हे मोठ्या प्रमाणात तडफडून मरत आहेत. त्यांच्या तोंडातून काही लाळ बाहेर येत आहे. ही घटना शहरात सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर प्राणीमात्रावर प्रेम करणाऱ्या युवकांनी एकत्र येत नगरपालिका आणि पशुवैद्यकीय विभाग गाठले. त्याची चौकशी केली, मात्र या दोन्ही विभागाकडून आम्हाला याबाबत काहीच कल्पना नसल्याचे सांगण्यात आल्याने तरुण चांगलेच आक्रमक झाले. याबाबत चौकशी करू अशी उत्तरे मिळाल्याचे या तरुणाने सांगितले. यानंतर त्यांनी थेट मुंबईच्या पाल ॲनिमल वेलफेअर फाउंडेशन या संघटनेकडे तक्रार करत या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याची मागणी होत आहे. त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली आहे. या संदर्भात अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल झाला असून हे प्रकरण अद्याप तरी संशयास्पद स्थितीमध्ये आहे. या घटनेची जबाबदारी अद्याप कोणीही घेतलेली नाही. त्यामुळे हे कुत्रे नेमके कशामुळे मेले याबाबतचा तपास अद्याप होऊ शकला नाही. माणुसकीच्या नात्याने काही कुत्र्यांवर अतिश कटारे, शीतल फुटाणे, महेश धोंगडे, समर्थ हत्ते, समर्थ घाटगे, राहुल मोरे, अनिल पाटील, राकेश कानडे, रोहित मोरे, आकाश जमादार या तरुणांनी एकत्र येऊन अंत्यसंस्कार केले. यातील काही कुत्र्यांचा पोस्टमार्टम झाला असून त्याचा तपासणीसाठी नमुने आल्यानंतरच आपल्याला हे कुत्रे इतके मोठ्या प्रमाणात का मेले याचा तपास लागू शकेल, असे तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश मुरुमकर यांनी सांगितले आहे. दरम्यान जे कुत्रे मरून पडले आहेत ते कुत्रे शहराच्या आजूबाजूला जेसीबीने खड्डा खोदून पुरले असल्याची माहिती या तरुणांनी दिली होती. त्यामुळे हा प्रकार नक्कीच संशयास्पद आणि धक्कादायक असल्याने या प्रकरणाच्या तपासाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.